ग्रामीण भागातील लोकांचे शारीरिक व मानसिक आरोग्य शहरी भागातील लोकांपेक्षा उत्तम असते, कारण त्यांची पचनशक्ती उत्तम असते. प्राचीन वैद्यक आयुर्वेदामध्ये आपली पचनशक्ती, जाठराग्नी उत्तम कसा असावा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलेले आहे. आज जागतिक आरोग्य संघटना देखील मान्य करते की digestive health is more important than nutritional health. Endorphin नावाचे एक हॉर्मोन आपल्या शरीरात स्रवत असते. याला हॅपी हॉर्मोन किंवा ॲनाल्जेसिक हॉर्मोन म्हणतात. यामुळे आपल्या शरीराच्या व मनाच्या वेदना दूर होतात व आपल्याला नैराश्य येत नाही. आयुर्वेदाच्या मदतीने हे हॉर्मोन कसे वाढवावे, आपल्या रागावर नियंत्रण कसे ठेवावे हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. कोविड महामारीमध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेले आहे की आपली शारीरिक व मानसिक प्रतिकारशक्ती उत्तम असेल तर भविष्यातल्या कोणत्याही साथीला आपण सामोरे जाऊ शकतो. आपले कुटुंब ही आपल्यासाठी महत्त्वाची ऊर्जा असते. या कुटुंबातील सर्वांशी आपले संबंध प्रेमाचे कसे ठेवावेत या व्हिडिओतून आपल्याला जाणून घेता येईल. या सर्वांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या व मानसिक आरोग्य, ताणतणाव, संतुलन हे माझे 1 तासाचे व्याख्यान जरूर ऐका.